नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार, आपल्या प्रकल्पासह System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही कंपनीच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करू शकता. आता आपण कंपनीचे सध्याचे कार्यप्रदर्शन निर्देशक पाहू. The Goldman Sachs ticker G S हे पुनरावलोकन एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत माहिती वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार Guru Markets company the Goldman Sachs उपवर्गातील आहे. सिस्टेमिक बँक्स तीस कंपन्या विश्लेषणात भाग घेत आहेत. कंपनीचा निकाल उणे दहा पैकी एक गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर शून्य पूर्णांक दोन गुण. जर तुम्ही व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजारपेठेत. लक्षात घ्या की एकूण शेअर बाजारासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ आहे. वजा रेटिंग विरुद्ध एक point Goldman Sachs Group Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Goldman Sachs Group Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही बारा महिन्यांपेक्षा जास्त समभाग पाहू शकतो. The Goldman Sachs एकावन्न टक्के बदल दर्शविला. एकोणचाळीस पूर्णांक आठ टक्के लोक उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. कंपनीचे बाजार भांडवल Goldman Sachs Group Inc दोनशे अकरा डॉलर शहाण्णव सेंट अब्ज मूल्य आहे आणि उपश्रेणीचे भांडवलीकरण तीन हजार सहाशे त्र्याऐंशी अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य एकशे नऊ डॉलर तेरा सेंट अब्ज इतके आहे. दोन हजार सहाशे एकवीस अब्ज डॉलर्सच्या उपश्रेणीच्या कॅपिटलायझेशनसह बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवलीकरणाची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. Share Goldman Sachs Group Inc बाजार भांडवल मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये पाच पूर्णांक सात पाच पाच टक्के आहे. पुस्तक मूल्य चार पूर्णांक एक सहा चार टक्के आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेच्या आर्थिक दायित्वांची रक्कम पॉइंट नऊ अब्ज इतकी आहे.
कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण भांडवलाच्या पाचशे छत्तीस टक्के आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीचा परिणाम खूप वाईट पुणे दोन गुण. कंपनीचे शेअर बाजार मूल्य आणि कमाईचे गुणोत्तर पंधरा आहे. बारा पूर्णांक चारच्या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजारभाव ते कमाईचे गुणोत्तर मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा चौदा हजार एकशे शहात्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे पंधरा हजार चारशे पाच डॉलर दशलक्ष आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर एक पूर्णांक सात आहे. उपवर्गातील सरासरी एक पूर्णांक सहा आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कमाईच्या निर्देशकांना बाजारभावाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एकशे पंचवीस डॉलर एकोणसत्तर सेंट अब्ज होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल एक लाख पस्तीस हजार सातशे दहा डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील महसूल निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. सीमांतता अकरा पूर्णांक तीन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी बारा पूर्णांक पाच टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार उपश्रेणीमध्ये कंपनीचा वाटा एक पूर्णांक सहा एक पाच टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा दोनशे छप्पन्न टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम चार हजार पाचशे अठ्ठावन्न हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी एक हजार दोनशे एकोणऐंशी हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम तीनशे चार पूर्णांक नऊ हजार डॉलर्स आहे. एकशे तीन हजार डॉलर्सच्या उपश्रेणीमध्ये सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण.
कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल दोन हजार सातशे तीन डॉलर हजार आहे. उपश्रेणी आठशे बावीस हजार डॉलर. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण एक पूर्णांक नऊ टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी शून्य पूर्णांक नऊ टक्के. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी ऐंशी टक्के पातळी दर्शवते the Goldman Sachs. तर उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे अडुसष्ट टक्के आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे सहाशे एक्क्याण्णव डॉलर आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे पाचशे ब्याण्णव डॉलर आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे सारणी पाहू. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक द्या. ऑर्डर टेबलमध्ये माहिती प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक मूल्यांकनाच्या परिणामांवर आधारित Goldman Sachs Group Inc मदत प्रणाली GURU Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. डील उघडू नका, कारण सध्याचा व्हिडिओ विहंगावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल धन्यवाद. GURU Markets.